नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शारदीय नवरात्री उत्सवातील पाचवा दिवस, पाचवी माळ. बघा, नवरात्रातील प्रत्येक दिवशी आपण माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करत असतो. आज पाचवा दिवस आहे. आज आपल्याला स्कंद मातेचे पूजन करायचे आहे आणि आज तिचे जे नाव आहे ते ललिता आहे. प्रत्येक वर्षी नवरात्रातील पाचव्या दिवशी आपण ललिता मातेचे म्हणजे दुर्गेच्या पाचव्या रूपेचे पूजन करत असतो, म्हणून या दिवसाला, या तिथीला ललिता पंचमी असे म्हटले जाते. ललिता पंचमी ही तिथी इच्छा प्राप्तीसाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, स्कंद मातेचे पूजन करण्यासाठी, ललिता देवीला प्रसन्न करण्यासाठी बघा ल ललिता पंचमी तिथी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात उपाय, सेवा ह्या सगळ्या गोष्टींची अगदी सकाळपासून सुरुवात झाली असेल, पण मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय जर आज ललिता पंचमीला तुम्ही रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. माता ललितेच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे ते दूर होईल. दारिद्र्य <clears throat> आपण ज्याला म्हणतो गरिबी म्हणतो, ही गरिबी संपून जाईल. ऐश्वर प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये कायम सुख राहील. तुमच्या पतीच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. मुलांची प्रगती होत जाईल आणि सगळ्यात घर महत् सॉरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये कायम सुख राहील. बघा, <clears throat> सकाळपासून रात्री बारापर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत अठ्ठेचाळीस दुर्वा. बघा, जसं श्री स्वामी समर्थ महाराजांना बेसनाचे लाडू प्रिय आहेत, जसे गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं प्रिय आहेत, तसेच ललिता मातेला म्हणजे स्कंद मातेला दुर्वा प्रिय आहेत. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला घट मांडला असेल, तु आपल्या घरामध्ये जर कुलदेवीचा फोटो असेल, तुम्ही अखंड दिवा लावला असेल, घरात सुपारी असेल किंवा एखादा छोटासा लक्ष्मीचा फोटो असेल, त्या कशाच्याही समोर तुम्हाला या अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. काय करायचं, तीन तीन यांची एक दुर्वा, तीन तीन यांची एक दुर्वा, अशा अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत. समजा तुम्हाला अठ्ठेचाळीस दुर्वा मिळणं शक्य नसेल तर मी तर मग तुम्ही अगदी आठ दुर्वा घेतल्या तरीही चालतील. आठ किंवा अठ्ठेचाळीस दोघांपैकी ज्या शक्य त्या दुर्वा तुम्हाला छानपैकी घ्यायच्या आहेत. दुर्वा स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायच्या आहेत. आता ह्या दुर्वा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे किंवा जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे त्याच्यासमोर एक आसन घालून बसायचं आहे.
ज्या दुर्वा आहेत, लक्षात ठेवा, ज्या दुर्वा आहेत त्या सगळ्यात पहिले तुम्हाला तुपात बुडवायच्या आहेत. कुठल्याही गाईचं म्हशीचं जे घरात तूप असेल त्या तुपामध्ये तुम्हाला ह्या दुर्वा ज्या आहेत त्या बुडवून घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली दुर्वा जी आहे ती तुम्हाला तुपात बुडवायची आहे, हळदीत बुडवायची आहे, कुंकवात बुडवायची. म्हणजे तूप, हळदी, कुंकू हे तुम्हाला त्या दुर्वाला लावून घ्यायचं आहे. आता ही जी दुर्वा आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. ठीक आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला <clears throat> जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम माता ललिताय नमः. ओम श्रीम ह्रीम क्लीम माता ललिताय नमः. ओम ह्रीम श्रीम क्लीम माता ललिताय नमः. सात वेळा मंत्र म्हणायचा, आपली इच्छा व्यक्त करायची आणि हातात असणारी दुर्वा, सुपारी असेल तर सुपारीच्या समोर, दुर्गादेवीचं काही रूप तुमच्या देवघरात तुम्ही ठेवलं असेल तर त्याच्यासमोर, लक्ष्मीची फो मूर्ती फोटो असेल त्याच्यासमोर किंवा कुलदेवीच्या समोर. ठीक आहे. फक्त माता लक्ष्मीच्या कुठल्याही फोटो प्रतिमेसमोर तुम्हाला ही दुर्वा ठेवायची आहे. पुन्हा दुसरी दुर्वा घ्यायची, सांगितलेला मंत्र पुन्हा सात वेळा म्हणायचा, आपली इच्छा सांगायची आणि ही दुर्वा तिथे अर्पण करायची. अशा तुम्ही घेतलेल्या आठ किंवा अठ्ठेचाळीस जेवढ्या दुर्वा आहेत त्या सगळ्या दुर्वा आपल्या देवघरामध्ये अर्पण करायच्या आहेत. सगळ्या दुर्वा आपल्या अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. एक छोटा मोठा कुठलाही ग्लास घ्या, त्या ग्लासमध्ये पाणी घाला, त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला. आपण जी हळद खातो, ग्रहण करतो, त्यातली एक किंचित हळद त्या पाण्यात घाला. हे पाणी देवघराच्या समोर ठेवा, त्या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्हाला ललिता सहस्रनाम जे आहे त्याचे पठण करायचे आहे. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, खूप वेळ असेल तर सात वेळा, जेवढे वेळा शक्य वेळा ज सॉरी जेवढे वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला ललिता सहस्रनाम याचे पठण करायचं आहे. ल ललिता सहस्रनाम म्हणून झाले की आपला जो हात आहे त्या पाण्यावर ठेवलेला तो हात काढून घ्यायचा आहे. आता ग्लासमध्ये जे पाणी आहे ते तुम्हाला त्या दुर्वाने, जी दुर्वा आपण देवघराच्या समोर अर्पण केलेली आहे लक्ष्मीच्या समोर, ती दुर्वा उचलायची आहे. त्यातली एक दोन उचलली तरीही चालेल, एक दोन दुर्वा उचलायची आहे. आता ही जी दुर्वा आहे ती दुर्वा त्या पाण्यात बुडवायची आहे आणि हे पाणी घरातल्या चारही कोपऱ्यांना, उंबरठ्यावर, घरातल्या सगळ्या ठिकाणी, तुमची जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये जर तुमचा काही व्यवसाय उद्योग असेल त्या व्यवसायाच्या ठिकाणी, घरात एखादा व्यक्ती खूप आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीच्या अंगावरती, घरात तुमचे पती आहे ज्यांना यश मिळत नाही आहे तर तुमच्या पतीच्या अंगावरती, म्हणजे जिथे नकारात्मकता आहे, जिथे निगेटिव्हिटी आहे किंवा ज्या ठिकाणी यश मिळत नाही आहे, सतत अपयश येत आहे, आजारपण आहे, ज्या ठिकाणी दरिद्रता आहे, अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे तीर्थ आजच्या दिवशी शिंपडायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जे शिल्लक राहील जे तीर्थ शिल्लक राहील ते तुम्हाला प्यायचं आहे. घरात जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याला थोडं थोडं ते प्यायला द्यायचं आहे. आता ज्या दुर् ज्या दुर्वा आपण तिथे अर्पण केलेल्या आहेत त्या दुर्वा तशाच ठेवायच्या. आज संपूर्ण दिवसभर रात्रभर तशाच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी, उद्या सहाव्या माळीवरती ह्या दुर्वा तुम्ही उचलू शकता. ह्या दुर्वा उचलल्यानंतर तुम्हाला त्या थोड्याशा सुकवायच्या आहेत. एका बाजूला जिथे ऊन येत असेल तिथे उन्हामध्ये ह्या थोड्याशा सुकवा. सुकल्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत त्या एखाद्या कागदात बांधा. छोटंसं कागद घ्यायचं, लाल, पिवळा, हिरवा, कुठलाही, काळा सोडून कुठलाही कागद घ्यायचा आणि त्या कागदामध्ये ह्या दुर्वा ठेवायच्या. कागदाची छान पुडी करायची आणि ही कागदाची तयार केलेली जी पुडी आहे, लक्षात ठेवा, ती कायम आपल्या घरातील कर्त्या व्यक्तीच्या सोबत ठेवायला सांगायची. पती कर्ते आहेत, पतींच्या सोबत ठेवा. तुम्ही कर्त्या असाल तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. किंवा तुमची मुलं काहीतरी अभ्यास करत आहेत, छान एक्झाम देत आहेत, M M P S C, U P S C करत आहेत, नीट देत आहेत, तर तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ही पुडी ठेवली तरीही चालेल. तुमची मुलं कुठेतरी इंटरव्ह्यूसाठी जात असतील, तुमची मुल मुलं कुठेतरी महत्त्वाच्या कामासाठी जात असतील तर त्यावेळेस ही पुडी त्यांच्यासोबत त्यांना ठेवायला सांगायची. ह्या दुर्वा कायम सिद्ध होतील आणि त्या तुमच्या मुलांना, तुमच्या घरातल्या त्या प्रत्येक व्यक्तीला साथ देतील, ज्यामुळे तुमचं जे भाग्य आहे ते बदलून जाईल, घराकडे लक्ष्मी प्रसन्न होईल, मनातील इच्छांची पूर्तता होईल आणि सगळी काही कामं आहेत ती पटकन होऊन जातील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.